हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. ईद म्हटलं की शीरखुर्माशिवाय कुठलीही ईद पूर्ण होत नाही. आज मी रमजान ईद स्पेशल क्रीमी टेक्स्चरवाला शीरखुर्मा तयार केलेला आहे. हा शीरखुर्मा बनवायला अगदी सोपा आहे व एकदम टेस्टी असा बनवून तयार होतो. तसेच हा शीरखुर्मा एकदम झटपट असा बनवून तयार होतो. शीरखुर्मा तयार करण्यासाठी इथे मी एक लिटर दूध उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. हे दूध आता उकळलेलं आहे, परंतु मी मीडियम फ्लेमवरती दूध तसंच ठेवलेलं आहे. आता एका पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. इथे मी अर्धा वाटी बदाम काप करून घातले आहेत, अर्धा वाटी काजू घातलेले आहेत व अर्धा वाटी पिस्ते याप्रमाणे बारीक कट करून घेतलेले आहेत ते घातलेले आहेत. आता हे सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला थोडेसे गोल्डन होईपर्यंत छान तुपामध्ये परतवून घ्यायचे आहेत. हे ड्रायफ्रूट्स थोड्याशा तुपामध्ये परतवून घेतल्यामुळे शीरखुर्मामध्ये जेव्हा आपण हे ड्रायफ्रूट्स घालतो त्यावेळेला काय होतं, या ड्रायफ्रूट्सचा क्रंचीनेस तसाच टिकून राहतो व चवीला टेस्टी लागतात. आता हे ड्रायफ्रूट्स दोन तीन मिनिटे मी छान परतवून घेतले आहेत. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आता इथे मी हे सर्व ड्रायफ्रूट्स या डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. आता हे जे पॅनमध्ये तूप उरलेलं आहे याच्यामध्येच आपण ही जी शीरखुर्मासाठी लागणारी शेवई आहे ती भाजून घेणार आहोत. ही शेवई तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये इझिली मिळून जाईल. आता ही शेवई आपल्याला या तुपामध्ये थोडीशी परतवून घ्यायची आहे. आता इथे तूप थोडंसं कमी वाटत आहे, याच्यामध्ये आणखी एक चमचा मी तूप घालणार आहे. आता तूप घातल्यानंतर मीडियम फ्लेमवरती या शेवया आपल्याला एक दोन तीन मिनिटे परतवून घ्यायच्या आहेत. या शेवयांना थोडासा लालसर रंग आला पाहिजे इतपत आपण या शेवया परतवून घेणार आहोत. दोन तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या शेवया आता छान अशा भाजलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता इथे आपलं दूध उकळलेलं आहे. मी गॅसवरती हे दूध तसंच ठेवलेलं होतं. आता या गरम दुधामध्ये आपल्याला अगोदर तुपामध्ये भाजून घेतलेल्या शेवया घालायच्या आहेत. या शेवया दुधामध्ये घालतेवेळी दूध छान कडकडीत असं गरम असायला हवं, त्यानंतरच या शेवया आपल्याला या दुधामध्ये घालायच्या आहेत. आता एक दोन ते तीन मिनिटे हे छान ढवळून घ्यायचं आहे. आता आपण जे ड्रायफ्रूट्स फ्राय केले होते ते सुद्धा मी याच्यामध्ये घातलेले आहेत. आता हे आपल्याला एक दोन मिनिटे शिजवून घ्यायचं आहे.
आता इथे तुम्ही पाहू शकता यातील शेवया जसजशा शिजत आहेत तसतसा याला दाटसरपणा येत आहे. आता आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची आहे. इथे मी एक वाटी साखर घातलेली आहे. गोड तुम्हाला कसं आवडतं त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये साखर ॲड करू शकता. आता साखर घातल्यानंतर हे आपल्याला दोन तीन मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता यातील शेवया छान शिजलेल्या आहेत. आपला शिरखुर्मा छान दाटसर असा झालेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला एक चमचा विलायची पावडर घालायची आहे व हे व्यवस्थित असं मिक्स करून आणखी एक दोन मिनिटे हे शिजवून घ्यायचं आहे. या शिरखुर्म्याचा सुगंध खूप छान येत आहे व हा शिरखुर्मा एकदम टेस्टी असा बनवून तयार झाला आहे. आता एक दोन मिनिटे हा शिरखुर्मा मी परत शिजवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता हा एकदम क्रीमी टेक्स्चरवाला शिरखुर्मा आपला बनवून तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर अशा प्रकारे आपला रमजान ईद स्पेशल शिरखुर्मा बनवून तयार झालेला आहे. ही शिरखुर्माची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही शिरखुर्माची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.